गुरुचरित्र ग्रंथाची सांगता आपल्याला पाच डिसेंबरला करायची आहे. गुरुचरित्र पारायण जर तुम्ही घरात करणार असाल किंवा तुम्ही घरात बसलेले आहात तरीही तुम्हाला गुरुचरित्र पारायणाची सांगता ही पाच डिसेंबरला करायची आहे. आणि जर तुम्ही केंद्रात बसणार असाल तर केंद्रात जरी सांगता आहे तरी तुमच्या ग्रंथाची पोथीची सांगता जर तुम्हाला तुमच्या घरात करायची असेल तर तुम्ही तेही करू शकता. गुरुचरित्र पारायणामध्ये आपण नैवेद्य अर्पण करायचा असतो. कुठला नैवेद्य अर्पण करायचा असतो तर आपल्याला श्रावणी शेंगा, ज्याला घेवड्याच्या शेंगा जी दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे, तो नैवेद्य वरण भात अगदी गोड जे असेल ते तुम्हाला अर्पण करायचे. साधा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. आता जेव्हा तुम्ही केंद्रात पारायणाला बसता तेव्हा सांगता किंवा जो काही तुम्ही केंद्रात जेवण करायचं आहात, तुमची इच्छा असेल तर तुम्ही केंद्रात जेवण करू शकता किंवा जो काही शिऱ्याचा प्र आपल्याला प्रसाद मिळतो तो तुम्ही घरी आणून तो तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता. आपल्याला गुरुचरित्र पारायणामध्ये चार नैवेद्य काढायचे असतात, पूर्णाच्या आरत्या करायच्या असतात. आता मग ह्या ज्या आरत्या आहेत त्या तुम्ही अकरा आरत्या करू शकता. आणि जे चार नैवेद्य आहे ते कोणासाठी आहे? अगदी तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जरी केलं असेल तरी सुद्धा तुम्हाला सांगता ही पाच डिसेंबरलाच करायची आहे. मग चार डिसेंबरला दत्त महाराजांना कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, गुरुचरित्र ग्रंथ हलवताना कुठला मंत्र बोलायचा आहे, या संदर्भातली सगळी माहिती खाली दिलेल्या लिंकवर आहे. नक्कीच जा, व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला मदत होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.